नमस्कार, महत्त्वाची बातमी समोर येते. सांगोल्यात रविवारी उध्दवसाहेब ठाकरे यांची तोफ कडाडणार. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार दिपकआबांसाठी घेणार प्रचार सभा. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उध्दवसाहेब ठाकरे प्रचाराच्या मैदानात उतरलेत. कोल्हापूर येथे महालक्ष्मीचे दर्शन घेऊन त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा आरंभ केलाय. रविवार दिनांक दहा नोव्हेंबर रोजी दुपारी तीन वाजता सांगोला शहरातील न्यू इंग्लिश स्कूलच्या मैदानावर महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार दिपकआबा साळुंखे पाटील यांच्यासाठी शिवसेना पक्षप्रमुख उध्दवसाहेब ठाकरे प्रचारसभा घेऊन महाविकास आघाडीतील कार्यकर्त्यांना आणि शिवसैनिकांना मार्गदर्शन करणार आहेत. या पार्श्वभूमीवर माजी मुख्यमंत्री उध्दवसाहेब ठाकरे यांच्या दौऱ्याकडे आणि भाषणाकडे सर्वांचं लक्ष लागलंय. त्यांच्या सभेची जय्यत तयारी सुरू असून सभेत येणाऱ्या गर्दीला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही या पद्धतीचं नियोजन करण्यात येत आहे. तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष व महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शिवसेना जिल्हाप्रमुख संभाजी शिंदे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पी सी झपके सर, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे तालुकाध्यक्ष डॉक्टर धनंजय पवार व महाविकास आघाडीचे सांगोला तालुका यांच्या वतीने करण्यात आलंय. धन्यवाद. पाहत रहा सीबीएस न्यूज मराठी.